ही आहे कवटी. या कवटीत डोक्याचे आठ व चेहऱ्याचे चौदा असे एकूण बावीस हाडे असतात. यामध्ये आपला मेंदू सुरक्षित राहतो. हा आहे छातीचा पिंजरा. यात इकडून बारा बरगड्या, इकडून बारा बरगड्या व मध्ये उरुस्थी असे पंचवीस हाडे मिळून आपला छातीचा पिंजरा तयार होतो. यात आपले हृदय व फुफ्फुसे सुरक्षित राहतात. हा आहे पाठीचा कणा. यामध्ये कुलपासारख्या आकाराचे बत्तीस हाडे मिळून आपला पाठीचा कणा तयार होतो. ही आहेत हाताची हाडे व ही आहेत पायाची हाडे. आपल्या शरीरातील सर्वात मोठे हाड म्हणजे मांडीचे हाड असते. याला उर्विका असे म्हणतात. आपल्या शरीरातील सर्वात लहान हाड म्हणजे कानातली कडी. याचा आकार तांदळाच्या दाण्या इतका असतो.
संस्कृती, आवाज कमी. ते पलीकडचं सांग, करून दाखव अक्षर.
मॅडम, आधी नाव सांगा. नमस्कार, मी आहे शिवानी. माझ्यासोबत माझी वर्गमैत्रीण अक्षरा आहे. आज आम्ही तुम्हाला जडत्वाचा प्रयोग करून दाखवणार आहोत.
थोडं जवळ आहे बेटा.
अक्षराने या उभ्या पट्टीने या निळ्या पट्टीला धक्का मारला तर ती निळी पट्टी पुढे गेली. चेंडू तिथेच राहिला, कारण अक्षराने चेंडूला धक्का मारला नाही. याचाच अर्थ असा होतो की जर कोणत्याही वस्तूवर बल कार्य करत नसेल तर त्या वस्तूचा वेग बदलत नाही. वेगळ्या शब्दात सांगायचे झाले तर बल लावले नसता वस्तू जर स्थिर असेल तर ती स्थिर.